नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संघर्षमय जीवन जगणाऱ्या धनगर समाजाची राजकीय नेतृत्वाकडे यशस्वी वाटचाल सुरू, साहित्यिक भारत कवितके यांचे प्रतिपादन. सातत्याने संघर्षमय जीवन जगणाऱ्या धनगर समाजाची आता राजकीय नेतृत्वाकडे यशस्वी वाटचाल सुरू झाली आहे, असे प्रतिपादन धनगर समाजातील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके यांनी आपल्या मुंबई येथील एका मुलाखतीत सांगितले. ते पुढे म्हणाले, सध्याचे राजकीय वातावरण पाहता धनगर समाजाला पोषक असेच आहे. धनगर समाजाचे सहा आमदार विधानसभेत निवडून आले, तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या माहेरचे नववे वंशज प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेच्या सभापती पदावर विराजमान झाले. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर दत्तात्रय भरणे मामा यांना कॅबिनेट मंत्री झाले. जत विधानसभामधून चाळीस हजार मतांनी निवडून आलेले समाजाचे वक्तृत्व संपन्न, नेतृत्व संपन्न असलेले गोपीचंद पडळकर निवडून आले. समाज गोपीचंद पडळकर यांच्याकडे मोठ्या अपेक्षेने पाहतो आहे. सांगोल्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही आपल्या बलाढ्य प्रतिस्पर्धीचा पराभव करून आमदार झाले. इंदापूर येथून दत्तात्रय भरणे मामाही नुकतेच कॅबिनेट मंत्री झाले. माळशिरसचे उत्तमराव जानकर शांत संयमी व्यक्तिमत्व निवडून आले. फलटणमधून सचिन कांबळे तर करमाळा येथून नारायण आबा पाटील विधानसभेत निवडून आले. कर्जत जामखेडमधून प्राध्यापक राम शिंदे यांचा निसटता पराभव झाला असला तरी विधान परिषदेच्या सभापती पदावर ते बिनविरोध निवडून आले आहेत. पूर्वी धनगर समाजाचे राजकीय नेतृत्व नसल्यामुळे समाजाच्या समस्या विधानसभेत कोण प्रश्न मांडणार, पण आता मात्र समाजाचे सहा वाघ विधानसभेत समाजाच्या विविध प्रश्नांवर डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाहीत. समाज या सहा वाघाकडे मोठ्या आशेने पाहत आहे. यांनी समाजाची अपेक्षा भंग करता कामा नये. समाजाला सत्तर वर्षापासून एस टी आरक्षण अंमलबजावणीपासून वंचित ठेवले आहे. संविधान समाविष्ट एस टी आरक्षण अंमलबजावणी झाली नसल्याने धनगर समाजाच्या दोन पिढ्या आरक्षणाविना वंचित राहिल्या. भटकणारा, विखुरलेला, शिक्षित झालेला धनगर समाज आता नक्कीच जागृत झाला आहे. आपल्या अस्तित्वाची त्याला पूर्ण जाणीव झाली आहे. संघर्षाची सवय असणाऱ्या धनगर समाजाला थोडी थोडी राजकीय नेतृत्वाची गोडी लागलेली आहे. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत धनगर समाजाचे आणखी जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील व समाजाला न्याय मिळवून देतील अशी माफक अपेक्षा धनगर समाज बांधवांनी ठेवायला हरकत नाही. भारत कवितके, मुंबई, कांदिवली पश्चिम.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.